सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. डीएड बेरोजगारांच्या आंदोलनाला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी भेट देऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावरून माजी आमदार परशुराम उपरकर यांनी त्यांना टोला लगावलाय. पाहुयात काय म्हणाले उपरकर.
या जिल्ह्यामध्ये बाकीचे अधिकारी जी जनतेची लूट करतायत, जनतेला नाहक फसवतायत किंवा बोगस कामं करून पैसे उठवतायत. आज ठेकेदार पण सर्व जिल्ह्यातले नव्हे राज्यातले ठेकेदार बिलं मिळाली नाही म्हणून उपोषणाला बसणार होते. ही परिस्थिती शासनाची आणि याची आहे. शासन निवडणुकीच्या घोषणा करते आहे, शासन निवडणुकीसाठी घोषणा करतायत. त्याचप्रमाणे काल दीपक केसरकरांना पण असलेल्या डी एड बी एडच्या विद्या आंदोलनकर्त्यांनी प्रश्नांचा भडीमार केल्यानंतर दीपक केसरकर आपल्या स्वभावाप्रमाणे आणि आपल्या वागणुकीप्रमाणे गोल गोल उत्तर देण्याचा प्रयत्न करत होते. पण त्या डी एड बी एडच्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने दीपक केसरकरांना कैचीत पकडलं. त्या ठिकाणी पण एक मंत्री, पूर्वीचे मंत्री सचिवांना आणि अन्य लोकांना हे काम करा म्हणून सांगत होते, पण काल दीपक केसरकरांची केविलवाणी बघितल्यानंतर लोकांना, त्या असलेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही सचिवांकडे या आणि मी सचिवांनी जर केलं तर मी करतो, ही प्रयत्न वा ऐकला. त्यामुळे दीपक केसरकरांच्या कामामध्ये दम नाही की दीपक केसरकर फक्त गोड गोड बोलतात आणि घोषणा करतात, पण कामं काही करत नाही हे दिसते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.